आजपासून पंधराशे वर्षांपूर्वी युरोपच्या अगदी मध्यभागी आकाशात असं काही दिसलं जे आधी कुणीही पाहिलं नव्हतं. खूप घनदाट काळे ढग आभाळभर पसरले होते. सुरुवातीला असं वाटत होतं की हे ढग पाऊस पडून निघून जातील, पण असं समजणाऱ्यांना कुठे माहिती होतं की हे ढग काही असं करणार आहेत जे कायमचं लक्षात राहील. हा संपूर्ण भागावर तेव्हा ईस्टर्न रोमन एम्पायरची सत्ता होती, जिथली राजधानी होती कॉन्स्टंटिनोपल, ज्याला आपण आज इस्तांबुल म्हणतो. हे ढग कॉन्स्टंटिनोपलच्या आकाशात दाटले होते. काही दिवस आणि मग अनेक आठवडे उलटले, पण हे ढग ना पाऊस पाडत होते ना दूर जात होते. गेल्या अनेक आठवड्यांपासून कॉन्स्टंटिनोपलमध्ये सूर्य दिसलाच नव्हता. मग असं काही घडू लागलं ज्याची कल्पना कोणीच केली नव्हती. हे ढग काय होते, पुढे काय झालं, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. ही गोष्ट आहे पाचशे एक्केचाळीस सालची. आधी सांगितल्याप्रमाणे युरोपच्या कॉन्स्टंटिनोपलच्या आकाशात घनदाट काळे ढग दाटले होते. गेले अनेक महिने लोकांनी सूर्य पाहिलाच नव्हता. पण गोष्ट तेव्हा जास्त सिरियस झाली जेव्हा अनेक लोक एक एक करून मरण पावले. अगदी फिट अँड फाईन लोक चालता फिरता अचानक जमिनीवर कोसळू लागले आणि मग काही सेकंदात त्यांचा श्वास बंद होत होता. त्यावेळच्या ईस्टर्न रोमन एम्पायरने लोकांना शांत राहण्याचा आदेश दिला. त्यांनी सांगितलं, जो चांगलं काम करतो त्याला काही होणार नाही. पण हे ऐकून लोक आणखी घाबरले, कारण हे जे काही होत होतं ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना होत होतं. रोज हजारो लोक मरत होते, त्यांना सामूहिकरित्या पुरलं जायचं. अन्नधान्य संपत चाललं होतं. एम्पायरचं मजबूत सैन्यही या अदृश्य शत्रूसमोर असहाय्य झालं होतं. हे जे काही होत होतं ते आकाशातल्या ढगांसोबत पसरत होतं. स्पेन, फ्रान्स, इटली, ग्रीस, तुर्की, मोरोक्को, सिरिया, इराणपर्यंत अशा घटना घडू लागल्या. ईस्टर्न रोमन एम्पायरचा एम्परर जस्टिनियन स्वतः या आजाराचा शिकार झाला. हा आजार इतिहासात Justinian Plague म्हणून ओळखला जातो. हा आजार पूर्ण दोन वर्ष चालला, ज्यात युरोपच्या काही भागात सूर्य दिसलाच नाही. पण हे कशामुळे घडत होतं, त्याची खरी कारणं काय होती, हे कोणालाच माहित नाही. काळे ढग, बर्फवृष्टी, शेती आणि प्राण्यांचा नाश, माणसांचा मृतदेहांचा खच, हे सगळं सामान्य नव्हतं. जवळपास पंधराशे वर्ष उलटली आणि दोन हजार तेरा साली शास्त्रज्ञांनी या रहस्याचा उलगडा केला. लाखो लोकांच्या मृत्यूचं कारण कॉन्स्टंटिनोपल पासून पाच हजार किलोमीटर दूर ग्रीनलँडमध्ये लपलेलं होतं. एक छोटी टीम ईस्टर्न ग्रीनलँडला गेली, जिथे नेहमीच अत्यंत कठोर हवामान असतं. जून जुलैमध्ये इतर देशात पन्नास डिग्री उष्णता असते, तेव्हा इथे मायनस एटीन डिग्री तापमान असतं. इथला बर्फ कधीच वितळत नाही. हिमवृष्टीमुळे धूळ असली तर ती बर्फात साचते. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की इथल्या बर्फात हजारो वर्षांचा क्लायमॅट डेटा सुरक्षित आहे. दरवर्षी इथे बर्फाची सुमारे पाच सेंटीमीटर जाड लेअर तयार होते. पंधराशे वर्षांपूर्वीचा क्लायमॅट डेटा मिळवण्यासाठी पंच्याहत्तर मीटर खोल बर्फ काढावा लागेल असा अंदाज होता. एक्सपर्ट्सने इथे ड्रिलिंग सुरू केलं आणि गेल्या दोन हजार वर्षांपासून पडलेल्या बर्फाला बाहेर काढलं. काढलेल्या स्नो कोरची एकूण लांबी शंभर मीटरपेक्षा जास्त होती, ज्यात त्या भागांचाही समावेश होता जो जस्टिनियन प्लेगच्या भयानक महामारीच्या काळात ग्रीनलँडच्या आकाशातून पडला होता. या स्नो कोरवर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी टेस्ट केली गेली आणि पाचशे ते सहाशे सालातल्या बर्फात सल्फरची स्पाइक दिसली.
ही स्पाइक सांगत होती की त्या काळात वातावरणात काहीतरी गडबड होती. सल्फर डायऑक्साईड हा एक खतरनाक गॅस आहे जो माणसं, जनावरं, पक्षी आणि वनस्पतींसाठी घातक आहे. आता प्रश्न असा की हे सल्फर वातावरणात आलं कुठून? शास्त्रज्ञ म्हणतात इतक्या प्रमाणात सल्फर फक्त ज्वालामुखीमुळे येऊ शकतं. पृथ्वीच्या आत वितळलेले दगड मॅग्मा रूपात उकळत असतात. पृथ्वीची बाह्य लेअर तिच्या दाबाने मॅग्माला बाहेर येण्यापासून रोखते. तरी मॅग्मा नेहमी कोणती ना कोणती जागा शोधत राहतो जिथून तो बाहेर येऊ शकेल. मॅग्मा आणि जमिनीची ही लढाई फक्त तेव्हाच चालू राहते जोपर्यंत समुद्राचं पाणी मॅग्मापर्यंत पोहोचत नाही. जर समुद्राचं पाणी मॅग्मापर्यंत पोहोचण्यात यशस्वी झालं तर पाणी गरम होऊन गॅस बनतो आणि हा गॅस आता मॅग्मासोबत मिसळून जमिनीवर आणखी दाब देण्यास सुरुवात करतो. बस मग कुठल्याही कमकुवत पॉइंटमधून मॅग्मा लावाच्या रूपात फुटून बाहेर येतो. पाणी आणि सल्फर हे ज्वालामुखीतून गॅस रूपात आकाशात पसरतात. एखाद्या शक्तिशाली ज्वालामुखीचा गॅस हजारो मैल दूरपर्यंत पोहोचू शकतो. आकाशात सल्फर पाण्याच्या थेंबासोबत मिसळून सल्फ्युरिक ऍसिड बनतं, जे माणसांसाठी प्राणघातक आहे. सल्फ्युरिक ऍसिडचे ढग इतके दाट असतात की ते सूर्याच्या किरणांना रोखतात. पंधराशे वर्षांपूर्वीच्या लोकांच्या मृत्यूचं कारण हे एक खतरनाक ज्वालामुखी होतं. एकीकडे घातक सल्फ्युरिक गॅस, दुसरीकडे ऍसिडचे ढग. पडला तर ऍसिडचा पाऊस पडेल, नाही पडला तर सूर्यप्रकाश दिसणारच नाही. किती काळ माहीत नाही. काही वर्षांच्या संशोधनानंतर शास्त्रज्ञ या निकषावर पोहोचले की अकरा हजार सातशे किलोमीटर दूर समुद्राच्या पलीकडे एल सॅल्वाडॉरमध्ये Ilopango सरोवर आहे. Justinian Plague च्या काळात या सरोवरात एक भयानक ज्वालामुखी फुटला होता आणि या ज्वालामुखीमुळे हजारो लोक मरण पावले. दोन वर्ष युरोपमध्ये सूर्य दिसलाच नाही. आज दिसणारा हा एक डोंगर त्या ज्वालामुखीच्या राखेचा आहे. आज जगात करोडो लोक ज्वालामुखी जवळ राहतात. हे ज्वालामुखी कधी फुटतील हे विज्ञानालाही माहीत नाही. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.